नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. ना आज थोडासा वेळ होता, जरा शेतातल्या कामाचं पण थोडंसं आटोपलेलं आहे, तर म्हणलं थोडा वेळ आहे तर आपण गाया धुवत, कारण तीन आठवडे झालं जवळजवळ गायांना काय धुवायला वेळच नाही भेटला. आणि नेमकं एस टी पीचा बेल्ट तुटला, धुवायला सुरुवात म्हणजे चालू केली एस टी पी की एस टी पीचा बेल्ट तुटला. तर मग असं हातानेच धुवावं म्हणलं, कारण गायांना थोडे गोचड पण दिसायला लागले, तर औषध पण लावायचं आहे. आणि आहे वेळ तर म्हणलं मग धुवून औषध लावावं. तर धुवायचं चालू आहे आता. ह्याला एक तासभर तरी औषध ला धुवून आपल्याला औषध लावायला वेळ जाणार आहे. तर एस टी पीची सवय म्हणजे पाईप धरला की गायांचं काय एवढं होत नाही, पण अशा बघा वळवळ वळवळ सारखं चालूच राहतं गायांचं, उभा काय राहतच नाही. तर तर शेतीला जोडधंदा म्हणून प्रत्येक शेतकऱ्याचं चालूच असतं, कोणाकडे शेळी, कोंबडी, गाई हे चालूच असतं. तसंच आपल्याकडं पण पाच गाई येतात, तीन कालवडी येतात आणि दोन टायमाचं दूध आपलं चाळीस लिटर आहे, जे की एक ताने ताने म्हणजे अडीच महिन्याची वेलेली गाई, दोन पार्ट्या येतात आणि दोन गाभण येतात, ज्या की देतात थोडंसं दूध, थोडंफार दूध देतात. असं आहे चाळीस लिटर दोन टायमाचं दूध. आणि आपलं गायांचं धुवून झालेलं आहे सगळं, चार पाच गाया पाच गायांचं तीन कालवडीचं आपलं धुवून झालं आहे आणि आता औषध लावायचं आहे. तर औषध पंप जे असतो आपला फवारणीचा पंप, त्यांनी पण लाव लावलं लावतात. तर एवढं काही चांगलं लावता येत नाही, म्हणजे असं खालून पोटाला कासात कासत ह्याच्यामध्ये लावता येत नाही पंपाने फवारून गायांना. तर मला काय ते म्हणजे योग्य वाटत नाही. तर मी असंच म्हणजे बकेटीत थोडंसं कालवून ते कपड्याचा असं थोडासा गोळा करून त्यांनीच लावलेलं बरं राहतं. तर मी तर तसंच लावते, तुम्ही कसं लावता नक्की सांगा. आणि थोडक्या म्हणजे थोडक्या असलं तर लावायला असं काही हरकत नाही, जास्तीत जास्त असेल तर म्हणजे जास्त गाई असतील हे असेल तर ठीक आहे, हे करू शकता. नाहीतर मग इंजेक्शन पण गोचिडचे आहेत ते पण देतात, पण नाही काय तसं दुधाला कमी येतात, दोन दिवस तरी गाई हे येते, त्याच्यामुळं औषधच लावते मी. तर तर आपण औषध लावून घेऊ आता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.